तर आज मी हे असे काही ब्लाऊज स्टिच केले होते. तर हा आहे पहिला ब्लाऊज. याची जी बाही होती ती पफ बाही होती या पद्धतीची, आणि बघू शकता तुम्ही. तर मी याला जी लेस आहे ती कट करून यूज केलेली आहे. तर हा चौतीस साईजचा ब्लाऊज होता. त्यानंतर हा एक आहे, हा पण चौतीस साईजचाच आहे. तर एकाच कस्टमरचे हे सर्व ब्लाऊज आहेत. या पद्धतीने याची जी स्लीव्ज होती ती दहा इंचाची आहे आणि या पद्धतीने हा स्टिच केलेला आहे. याला मी लेस यूज केलेली आहे. आणि जी याचं शोल्डर आहे तो मी तीन इंच घेतला होता आणि गळा रुंदी अडीच इंच घेतली होती चौतीस साईजसाठी. तर हे दोन ब्लाऊज झाले. हा तिसरा ब्लाऊज आहे. याची देखील स्लीव जी आहे ती दहा इंचच होती या पद्धतीने, आणि याला पण मी पाठीमागे लेस यूज केलेली होती. तीन झाले. आणि हा आहे चौथा ब्लाऊज. हा देखील दहा इंचाच्या स्लीव्ज आहेत आणि याचा जो आकार आहे तो मी गोल काढलेला आहे आणि याला कुठलीही लेस वगैरे काही यूज केलेलं नाही. तर या पद्धतीने तुम्ही पाहू शकता, याला मी लेस वगैरे काहीच यूज केली नाही. हा सिंपल असा ब्लाऊज होता. हे सर्व ब्लाऊज कटोरी ब्लाऊज आहेत चौतीस साईजचे. आणि हा आहे लास्टचा, हा साधा होता बिगर अस्तरचा ब्लाऊज आणि हाफ स्लीव्ज होते याच्या. तर या पद्धतीने मी हे पाच ब्लाऊज स्टिच केलेले आहेत. तर हे ब्लाऊज तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.